चला, आज आपण मस्त असे पोहे आणि मट रस्सा तयार करूया.
अहो नाही ना हो, तुला बोलतो करू.
त्यासाठी आपल्याला सामग्री लागेल. बघू शकता, खूपच मस्त लागते अशी आपली घरगुती पद्धतीची मठ आणि मस्त रस्सा आणि त्यावर थोडा कांदा, सांबार, छान लागते असा.
धसका होता ना.
चला तर आपण त्यासाठी सामग्री घेऊया. त्यासाठी बघू शकता, भरपूर असा कांदा, टमाटर, मिरची छान असे चिरून घ्यायचे. खूप टेस्टी लागते हो, खूपच मस्त लागते खाण्यासाठी. मस्त कढईमध्ये तेल ठेवू, तेल छान तापू देऊया.
नाही उडत.
छान तापलेलं आहे तेल आता आपलं. आता छान मोहरी, जिरं टाकूया. छान अशी शेंगदाणे तेलात, छान अशी मिरची, कढीपत्ता, कांदा छान असा टाकला.
होऊ देऊया मस्त.
बघू शकता मी कांदा असा भरपूर टाकलेला आहे.
शेंगदाणे झाले की छान अशी मिरची होऊ देऊया थोडी.
पोह्यामध्ये ना कांदा छान असला ना खूप असा टेस्टी लागतो. त्याला आपण कधी कधी कोणी कांदे पोहेसुद्धा म्हणतात, खूप प्रसिद्ध आहे अशी. आणि त्यासाठी आता आपण उकडलेले आलू उकळायला ठेवले होते, उकडलेले आलू टाकलेले आहे. बघू शकता, कांदा होतपर्यंत छान मी पोहे पण भिजू टाकलेले आहे. आणि आता छान असे आलू तेलामध्ये होऊ देऊया. छान असं तळल्यासारखे झाले की छान होतात ते, कांद्यामध्येच होऊ देऊया छान. आणि आता मस्त कांदा आणि आलू छान असे लालसर होऊ देऊया. झालेले आहे, बघू शकता कांदा छान नरम आणि आलू पण छान झालेले आहे. आता आपण त्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. मीठ हे तेलामध्ये टाकलं तर टेस्टी लागते आणि हलकंसं असं थोडं तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि आता आपण छान असे पोहे टाकूया. पोहे छान आता मस्त असे कालवून घेऊया.
असं वाटतंय का?
आलू असे थोडे थोडे जाडे जाडेच घ्यायचे, एकदम बारीक केलं तर ते बारीक चिरून एकदम एकजीव होऊन जातात. त्यासाठी आलूच्या फोडी जरा असे जाडसरच ठेवायच्या. बघू शकता मसाला छान झालेला आहे.
मस्त मग तर काही सावली लावत नाही ना, म्हणून तुला समजत नाही त्यातला काळ्या.
आपले पोहे खूप मस्त दिसत आहे, छान दिसत आहे ना. छान असे शेंगदाणे, कढीपत्ता, मिरची छान दिसत आहे. आणि आता थोडी वरतून आपण साखर टाकलेली आहे. तर साखर छान मुरलेली आहे आणि मस्त आता कोथिंबीर टाकूया आणि छान अशी एक वाफ येऊ देऊया. पोहे तयार आहे. आता आपण छान असं रस्सा करूया. चणे मट रस्सा म्हणू शकतो आपण त्याला, मटकी किंवा रस्सा असं म्हणू शकतो आपण त्याला. त्यासाठी कढई ठेवली आपण. कढईमध्ये छान तेल, मिरं, जिरे टाकलेले आहे. कांदा, मिरची छान होऊ दिलेली आहे.
छान होऊ द्यायचा मसाला असा छान. आता आपण मस्त पेस्ट टाकायचा तो. ते आधीच मी म्हणजे तयार करून ठेवला होता कांदा, शेंगदाणे, थोडीशी लसूण, मिरची याचा पेस्ट तयार करून ठेवलेला होता थोडा. तो तयार असला की छान होता. आणि आता आपण थोडी कोथिंबीर टाकूया.
याच्यातलं ताटच
छान मसाला छान असा लालसर होऊ देऊया. असा लालसर झाला की छान. आता मसाला झाला आपला, तेल सोडलं आहे बघा, मसाला तेल सोडत आहे. आता आपण हळद, तिखट छान आणि मसाला टाकायचा आपण. आता छान हा होऊ देऊया आपण आणि मीठ पण टाकून द्या. मसाल्यासंग छान होऊन जात, चव येते त्याची आपल्याला.
बंद कर.
आता तेल पहा झालेलं आहे मस्त, तेल असं तेलात तिखट झालेलं आहे छान. आता आपण बारीक टमाटर टाकले, त्याला छान असं शिजू देऊया मस्त मसाल्यामध्ये. छान असं टमाटर शिजते आहे. शिजलं की थोडंसं मसाल्यामध्ये पण आपण थोडंसं सांबार टाकूया. थोडासा सांबार टाकला ना की छान होते. आता बघा मटकीला किती कोंब छान आलेले आहे. त्याला मस्त अशी धुवून घेतलेली आहे आणि आता धुवून आपण मस्त अशी फ्राय करूया. छान अशी मसाल्यामध्ये होऊ देऊया तिला छान अशी नरम सूद होतपर्यंत व्हायला द्यायची. आता मस्त आपण गरम पाणी ठेवलेलं होतं, ते गरम पाणी टाकायचं, कारण गरम पाणी टाकल्याने चव अशी टेस्टी राहते अशी. त्यासाठी आता उकडू देऊया छान. पहा किती मस्त मटकी अशी उकडत आहे आपली. कारण रस्सा यासाठी पाहिजे, कारण आपण पोहे खाणार आहे ना, त्याला तर्री रस्सा पण म्हणू शकतो आपण. त्यासाठी आपल्याला ते तर्री रश्श्याची आवश्यकता आहे. छान असा रस्सा आणि तर्री पाहिजे, मठ पण पाहिजे. बघू शकता मस्त असा होत आलेला आहे. तर्री पहा किती छान आलेली आहे माझ्या मठला. तयार आहे. माझ्या मुलांना खूप आवडते ती. मी पण एकदा अशी साधी आणि सिंपल घरगुती पद्धतीची करून बघू शकता, खूप टेस्टी लागते अशी. आणि मस्त थोडंसं आता तयार झालेली आहे आपली मटकी. आता थोडासा सांबार टाकून देऊया. बघू शकता छान झालेली आहे आपली मटकी, तरी पण मस्त आलेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये पोहे घेऊया आणि छान त्यामध्ये तर्री पोह आणि मठ टाकूया आणि मस्त त्यावर कांदा
पाहता राहतो नुसतं. तुला चांगलं दिसतं की नाही म्हणून पाहत. तुला समोर कोणी इथं कोण बोलतं?
मिरची टाकूया. खूप टेस्टी लागते.
अहो नाही ना हो, तुला बोलता कमी.